नमस्कार, माझे किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे खानदेशी असं स्पेशल झणझणीत असं डुबुकवडी करणार आहे. तुम्ही इंद्रायणी भाताबरोबर खाऊ शकता किंवा भाकरीवर खाऊ शकता. खूप छान अशी भाजी होते, झणझणीत अशी होते. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे मी एक टोमॅटो घेतला आहे चिरून, एक छोटा लसणाचा कांदा घेतला आहे, काळे कारळ घेतलेले आहे एक चमचा, एक कांदा चिरून उभा चिरून भाजून घेतलेला आहे, बिन ते न तेल टाकता आपण भाजून घेतलेला आहे. तीन ते चार चमचे खोबरं घेतलेले आणि थोडीशी कोथिंबीर. याचं आता सगळं वाटण बनवूया. थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरमधनं याचं वाटण बनवून घेऊया. तर आता आपण कढईमध्ये जी तेलाच्या किटलीची पळी असते ती आपण दीड पळी तेल टाकलेलं आहे. तुम्ही कमी पण करू शकता, पण ह्या भाजीला तेल जरा जास्तच लागतं. याच्यात आपण अर्धा चमचा जिरे घातलेला आहे आणि मिक्सरमधनं बारीक केलेलं वाटण. एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मी काळं तिखट वापरलेला आहे, अर्धा चमचा धनाजिरा पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे. तर आता आपण छानपैकी हे वाटण चांगलं भाजून घेऊया. एकीकडे आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मी दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्हाला जेवढं पातळ करायचं तेवढं तुम्ही पाणी गरम करू शकता. तेल सुटेपर्यंत आपण वाटण चांगलं भाजून घेऊया. तर वाटण छान भाजून झालेलं आहे, तेल सुटलेलं आहे. त्याच्यात आपण गरम पाणी घालूया. तर बारीक गॅसवरती आपण याला एक उकळी आणूया. तोपर्यंत आपण डुबुक वड्याचं वड्याचे आपण पीठ भिजवूया. तर आपण पाऊण वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा किचन किंग मसाला, थोडीशी हळद, चवीनुसार थोडंसं मीठ घालूया आणि अर्धा चमच्याला थोडंसं कमी असं तिखट घेतलेलं आहे. तुम्हाला तिखट जेवढं करायचं तेवढं तुम्ही घालू शकता. आणि एक बारीक चिरलेला कांदा. कांद्यामुळं काय होतं, जरा थोडेसे वडे आपले सॉफ्ट होतात, असे घट्ट किंवा दगडासारखे बनत नाहीत. थोडीशी कोथिंबीर, थोडं पाणी घालून आपण आता हे पीठ भिजवूया. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट पण क बनवायचं नाही आपल्याला हे बॅटर.
बघू शकता तीन चार चमचेच पाणी लागलेलं आहे, बरोबर पडतील असे आपण बॅटर बनवलेलं आहे. तर आपण आता वडे सोडूया. तर आता उकळी आलेली आहे. आपण वडे सोडताना गॅस मोठा ठेवायचा, बारीक जर गॅस सोडला आणि वडे जर सोडले तर खाली चिकटतात, ते पटकन असे वरती येत नाहीत. तर गरम गरम याच्यात आपल्याला उकळी आली की वडे सोडायचे, फक्त गॅस मोठा ठेवायचा. तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही लहान मोठे सोडू शकता, असे भज्याप्रमाणे सोडायचे. मस्त गरम गरम इंद्रायणी तांदळाचा भात किंवा भाकरी ज्वारीची बाजरीची तुम्ही खाऊ शकता त्याच्याबरोबर. तुम्हाला दाखवते, ते चिकटलेले नाही आहेत लगेचच, बघू शकता. छान अशी आपली डुबुकवड्यांची आमटी होते, खानदेशी स्पेशल झणझणीत एकदम. नॉनव्हेज खाणाऱ्यांनी सुद्धा ही आमटी तुम्ही डुबुकवड्यांची खाऊन बघा, तुम्हाला एकदम आवडेल. आपले वडे सोडून झाले तर गॅस एकदम मध्यम करायचा आणि त्याच्यावरती शिजवून घेऊया. छान असे तरी आले तुम्ही बघू शकता, आणि न सोडा टाकता सुद्धा कसे वडे फुगलेत मस्त एकदम. तर आपल्या डुबुकवड्यांची रस्सा भाजी तयार झालेली आहे झणझणीत अशी. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर आता आपण काढून घेऊया. खानदेशी स्पेशल असे आपले डुबुक वडे तयार झालेले तुम्ही बघू शकता, मस्त असं झणझणीत. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झाले ते. Thank you.